नमस्कार, आपलं सर्वांचं Snapshot मराठीवरती स्वागत. आपल्यासोबत इस्कॉनमधले एक प्रभूजी आहेत, त्यांना आपण भगवद्गीता का वाचली पाहिजे याचा अर्थ समजून घेऊयात. तर प्रभूजी, आपलं नाव?
समर्पण गोपदास.
सो भगवद्गीता का वाचली पाहिजे असं आपलं ह्यावरती मत काय?
खूप चांगला आपला विचार व्यक्त केलेला आहे. तर हे भगवद्गीता हे आहे सर, हे भगवद्गीता हे सांगितली कोणी कोणाला, हा एक संवाद आहे, वादविवाद नाही. Arjuna हे चारित्र्यवान, शक्तिवान, बुद्धिमान राजा होते आणि त्यांचा जिगरी मित्र श्री कृष्ण, जे फक्त मित्र नाही पण ते भगवंत आहेत, या दोघांमधला संवाद आहे जो युद्धभूमीवरती झालेला आहे, जेव्हा Arjuna धर्मसंकटामध्ये होता. ह्या जगातले सगळे लोक धर्मसंकटात पडतात, कन्फ्यूज, मोहित होतात, आत्ता हे करायचं का ते करायचं. तर त्या संकटाचं निरसन करण्यासाठी Arjuna भगवंताशी शरण गेला आणि त्याचं ह्या जगात सगळ्यांना काय पाहिजे ते भगवद्गीतेच्या शेवटी आहे. तर शरण कसा गेला? भगवद्गीतेचा 2.7 श्लोक आहे. कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वाम धर्म समूढचेत यश्रेय ज्ञात निश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम साधिमाम ताम प्रपन्नम. हे माझ्या मित्रा, हे भगवंता, मला हे सांग की मी आत्ता पूर्ण धर्मसंकटात पडलाय, मला माझे कर्तव्य पालन करायची शक्ती उरली नाही आहे, मला इतकं कन्फ्युजन झालं आहे की माझं सगळं अंग जळतंय, मन खूप विचलित आहे, तर मी काय करू? मी आत्ता मला तुम्ही आदेश द्या, मी तुमचा शिष्य आहे. हे धर्मसंकटात पडले दुसऱ्या अध्यायामध्ये. आणि शेवटी काय झालेलं आहे Arjuna चं, हे युद्धभूमीवरती सुरुवात होण्याच्या, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. तर जिथे भगवान श्री कृष्ण आणि Arjuna आहेत तिथे काय काय आहे? ते श्री आहे, तत्र विजय आहे, तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीती आहे. हे माझं मत आहे, हे भगवद्गीता संजय सांगताय. तर आपण भगवंताला जवळ ठेवलं तर ह्या जगामध्ये आपल्या सगळ्याला धर्मसंकट येतं. तर आपल्याला ह्या भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत आणि 700 श्लोक आहेत. तर हे 3 अध्याय 3 भागांमध्ये आहे. पहिले 6 अध्याय, दुसरे 6 अध्याय आणि तिसरे 6 अध्याय. एक सँडविच आहे. तर सँडविच मधले सर्वात महत्वाची गोष्ट असते मध्ये. तर पहिले 6 अध्याय काय सांगतात, या जगात आपण कसं जगायचं, how to live in this world.
आणि कर्म कसं करायचं आणि त्याच्यात बंधन कसं नाही करायचं आणि भगवंताच्या जवळ कसं जायचं कर्म करून. How to live, how to love the Lord, तो भक्तियोग, हा कर्मयोग, हा भक्तियोग, भगवंताशी प्रेम कसं करायचं. आणि तिसरे 6 अध्याय आहेत how to live this world, की ह्या जगातल्या ज्या सगळ्या नश्वर गोष्टी आहेत त्या कशा सोडायच्या. तर भगवद्गीतेमध्ये सार कसं जगायचं धर्मसंकटात, की आपल्याला समजायचं की मी कसं जगू शकतो, म्हणजे कसं सगळ्यांना कर्म करायचं. मी हे कर्म करता करता भगवंताशी how to love, कसं मी भगवंताशी प्रेम करू, आणि हे करताना मला ह्या जगातल्या गोष्टी सगळ्या सोडाव्या लागतील. तर how to live this world, ही भगवद्गीता हे भगवंताचं प्रेमपत्र आहे तुमच्या माझ्या या सगळ्यांसाठी, कारण भगवंताचे सगळे अंश आहेत, सगळे लेकरं आहेत. तर हे प्रेमपत्र तुम्ही वाचा आणि समाधानी संतुष्टी व्हा, खुश व्हा आणि सगळ्यांना देऊ शकता. हरे कृष्णा. धन्यवाद सर. माफ करा, 1 मिनिटापेक्षा जास्त झाला असेल, माहित नाही मला.
Thank you so much sir. आपण मनापासून आपल्या ज्या मनात ज्या गोष्टी होत्या, भगवद्गीता का वाचली पाहिजे हे तुम्ही सांगितलं. नक्कीच जे व्ह्युअर्स आहेत त्यांना आपला व्हिडिओ आवडेलच. त्याबद्दल आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.